नमस्कार. तर आज म्हण घेऊया, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. अर्थ अगदी सोपा आहे. प्रचंड कष्ट, प्रचंड मेहनत घेतल्याशिवाय मोठेपणा किंवा यश मिळत नाही. आज तो एक महान प्रतिथयश कलाकार आहे, परंतु सुरुवातीला त्यांनी इतके अपमान सहन केलेत. लोक म्हणायचे, हा काय, ह्याला नाचता येत नाही, ह्याला डायलॉग डिलिव्हरी नाही. परंतु भयंकर कष्ट घेऊन, मेहनत घेऊन, आपल्या कामावरती विश्वास ठेवून, मोठ्या लोकांचा आदर ठेवून, नवीन नवीन सारखं काहीतरी शिकण्याची त्याची उत्साही वृत्ती त्यांनी ठेवली आणि त्यामुळेच आज तो नंबर 1 कलाकार आहे. म्हणतात ना, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. आणि म्हणूनच आज त्याला लोक इतके मानतात की अक्षरशः त्याची पूजा करतात देवळं बांधून. त्या शेजारी एक काकू राहतात बरं का. 3 लहान मुलांना पदरात टाकून तरुणपणीच त्यांचा नवरा वारला. परंतु आज त्या बाईची तिन्ही मुले अत्यंत चांगल्या कंपनीत नोकरीला आहेत, समाजात मानाचे स्थान मिळवून आहेत. पण ती मुलं रोज सकाळी आईला नमस्कार केल्याशिवाय घराबाहेर पडत नाहीत, कारण त्यांनी पाहिले अत्यंत कष्ट, अत्यंत हलाखी, अत्यंत गरिबी आणि अत्यंत अपमान सोसून सुद्धा त्या बाईनी त्या मुलांना इतके चांगले शिक्षण दिले, समाजामध्ये चांगल्या तऱ्हेने नाव कमावून दिलं. आणि म्हणूनच म्हणतात की त्या बाईनी इतके कष्ट घेतले, टाकीचे घाव सोसले आणि मगच देवपण मिळवलं. तुम्हाला हे उदाहरण आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.